धुळे तालुक्यातील शिरधणे प्रणैर येथील ग्रामपंचायतचे पंचवार्षिक मीटिंगमध्ये दिनांक 27/8/2020 रोजी संपुष्टात आले. कारण दाखवून दिनांक 28/8/2020 रोजी प्रशासन ग्राम रोजगारांची चौकशी केली असता दिनांक 16/2/2019 सार्वजनिक निवडणूक घोषणा झाल्यानंतर सरपंच निवड झाली होती. त्यावेळेस सुरेश वंजातील सरपंच पदावर कार्यरत होते. आजपर्यंत ग्रामसभा घेण्यात आली नाही. तसेच काही कामांमध्ये काडी मात्र संबंध नसताना देखील ग्रामसेवक यांनी सदर पदाचा राजीनामा दिलेला नाही. त्यांच्यावर ग्रामपंचायत प्रशासनानं निलंबनाची कारवाई केलेली नाही असं अनेकदा तक्रारी देऊन त्यावर कारवाई झाली नाही. ग्रामरोजगार सेवकांची नियुक्ती देखील माहितीपूर्ण माहिती नाही असा आदेश देखील प्रोसिडिंग बुकवर देखील नोंद नाही. अशा अनेक बनावट सह्या करून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारवाई करावी यासाठी धुळे गट विकास अधिकारी पंचायत समिती यांना अर्जुन नाना गायकवाड पंचायत समिती सदस्य यांनी आपला लेटर पाठव तक्रार दिली आहे. तसेच उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी होती आहे.
नमस्कार, मी जितेंद्र आयरे, शिरधाणे गावातील ग्रामस्थ. विषय ग्राम रोजगार सेवकाबाबत. आम्ही वारंवार ग्रामविकास रोजगार सेवकाबद्दल बीडीओंना अर्ज केलेला आहे. 2 वर्षापासून करत आहे, तरी बीडीओ त्याबद्दल दखल घेत नाही आहे. आमचं ग्रामस्थांना म्हणणं हेच आहे की ज्या टायमाला त्यांनी ठराव दिला रोजगार सेवकाचा, त्या टायमाला प्रशासक होतं आणि सरपंचांचा त्या ठिकाणी सह्या करून डुप्लिकेट ठराव दिलेला आहे. याला ती नियुक्ती रद्द करण्यात यावी असं आम्ही बीडीओ साहेबांना पत्र दिलेलं आहे आणि 8 दिवसात हे रद्द नाही झालं तर आम्ही आंदोलन करू आणि याला जबाबदार प्रशासक राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.